नमस्कार मित्रांनो, DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपल्या सर्वांसाठी आताच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्या काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या आहेत. सविस्तर बातम्या या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही DAILY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर पहिली मोठी बातमी बघा, आमच्या हातात ईडी सीबीआय येईल तेव्हा भारतीय जनता पक्ष संपलेला असेल, अशा शब्दात शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट इशाराच दिला आहे. फडणवीसांच्या परिवारवादाच्या विधानाला उत्तर देताना त्यांनी हे विधान केले. त्यानंतर बघा, वाढीव वीज बिलाच्या कटकटीतून आता ग्राहकांना कायमची सुटका मिळणार आहे. एप्रिलपासून स्मार्ट मीटर बसवण्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. त्या अनुषंगाने महावितरणने सर्वेक्षण देखील पूर्ण झाले असून निविदा प्रक्रिया पूर्ण झाली आहे. उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात सूचना दिल्या असून ग्राहकांना विजेच्या खर्चावर संपूर्ण नियंत्रणाचा अधिकार देणारे प्रीपेड स्मार्ट मीटर बसवण्याच्या महत्त्वाचे पाऊल महावितरणने उचलले आहे. स्मार्ट मीटर बसवल्यानंतर ग्राहकांना मोबाईल फोनप्रमाणे विजेसाठी पैसे भरून वीज वापरता येणार आहे. त्यानंतर बघा, उद्धव ठाकरे यांनी फडणवीसांवर हल्ला चढवला आहे. काही जणांना दोन पक्ष फोडून पुन्हा आता अभिमान असतो. तुम्ही घरफोडे, फडणवीस यांना घरफोडीचा लायसन्सच देऊन टाका. त्यामुळे आता तुमचं चिन्ह कमळ वगैरे नको, तर हातोड्यासारखं काहीतरी घ्या. घरफोडी करणाऱ्या लागते ते सगळ्यांची घरं पक्ष तुम्ही फोडता. तुम्ही नेत्याचे आदर्श का? तुम्ही आदर्शवाले नेते घेतले, असे म्हणत ठाकरेंनी फडणवीसांवर निशाणा साधला. त्यानंतर बघा, विद्यार्थ्यांचे पोषण सुधारण्यासाठी आदिवासी क्षेत्रातील शाळांमध्ये आता बाजरी, ज्वारी व नाचणीचे चॉकलेट वितरित केले जात आहे. राज्यातील 5 जिल्ह्यात हा उपक्रम राबवला जात असून त्यात खानदेशातील तिन्ही जिल्ह्याचा समावेश आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेतील नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. राज्यातील जळगाव, धाराशिव, नांदेड, नंदुरबार, धुळे या जिल्ह्यातील पात्र शाळेमधील आदिवासी आणि आकांक्षित क्षेत्रात पोषक तत्वाचा पुरवठा करण्याकरता त्यांचे वाटप केले जात आहे. त्यानंतर बघा, रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदी फेरनिवड झाल्याबद्दल व्लादिमीर पुतीन यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अभिनंदन केले आहे. आगामी वर्षामध्ये भारत आणि रशिया यांच्यातील विशेष धोरणात्मक भागीदारी आणखी मजबूत करण्यासाठी एकत्र काम करण्यास उत्सुक असल्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटले आहे. त्यानंतर बघा, निवडणूक लढवण्याविषयी jarange म्हणाले, प्रकाश आंबेडकर यांच्या शब्दाला मी सन्मान करतो.
ते नेहमी बोलतात, ते स्पष्ट बोलतात. मात्र राजकारण हा माझा मार्ग नाही. सामाजिक चळवळीतून न्याय मिळवणे हाच माझा मार्ग आहे. सामाजिक चळवळीतून सत्तेत आणि राजकारणात नसतानाही ज्या गोष्टी मिळणार नाही त्या मिळाल्या आहेत. त्यानंतर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांना मराठा आंदोलकावरील गुन्हे मागे घेण्याबाबतचा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी अतिशय महत्त्वाची माहिती दिली. मराठा आंदोलकावर जे गुन्हे दाखल आहेत ते पडताळणीनुसार मागे घेण्यात येत आहेत. लोकशाहीत आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आंदोलन, सभा, रॅली काढल्या म्हणून गुन्हे दाखल झाले आहेत. रस्ता रोकोवरून गुन्हे दाखल झाले आहेत. सरकार पूर्ण सकारात्मक आहे. जे नॉन सिरियस गुन्हे आहेत ते सरकारने काढण्याचा निर्णय आचारसंहिता लागू होण्याआधीच घेतलेला आहे. त्यानंतर बघा, बारामतीत पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे. शेतीला पाणी नाही, मग कशाला विकास केला, असा टोला शिवतारेंनी अजित पवारांना लगावला. मी उभा नाही राहिलो तरी अजित पवार गटाचा पराभव होणार असल्याचे ते म्हणाले. जनतेच्या हितासाठी आणि राजकीय अपवृत्ती संपवण्यासाठी मी दंड थोपटले असल्याचे शिवतारेंनी सांगितले. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटातील हे युद्ध टोकाला जाणार हे येणाऱ्या निवडणुकीत दिसणार आहे.